पाठीमागाने बनलेली लिननची आहे साडी आणि पूर्ण सेल्फ डिझाईन आहे तू बघशील हे जे चेक्स बनतात ना हे पॅटर्न हे मशीन वर्क नाही आहे नाही हे हाताने केलं करता, करता करता आलेले सेल्फ डिझाईन आहेत हल्की आहे ही yes. साडी म्हणजे होल्ड होता ना पण इतकं छान आहे बघा त्याला एक वेगळी शाईन सुद्धा आहे so, ही रेंजची साडी आहे आज साडी घ्या ब्ला। ब्लाउज घ्या ब्ला। आणि उद्या तुम्ही लिटरली तुमच्या ऑफिसला घालून जाऊ शकता हा पूर्ण लिनन वरती ज्यूट काम आहे तुला इथे जे हे दिसत आहेत इवन द रोजेस आर मेड ऑफ ज्यू हा सो इट इज लिनन अँड ज्यूट कॉम्बिनेशन इट्स अ कम्प्लीट वेट <असे लाक्षार, laughs> हल्की आहे म्हणजे दुपट्टा वगैरे वेट असेल ऍक्च्युअली ही किती हलकी आहे सिक्स पॉइंट फाइव्ह मीटर साडी विथ ब्लाऊज हो <laughs> हँडलूम oh. साड्या त्या सुद्धा खादीमध्ये आणि लिनन मध्ये आणि एक्सक्लुसिव्ह पीसेस त्यासोबत मॅचिंग ब्लाउजेस असं सगळं एकाच ठिकाणी मिळणार असेल तर आम्ही सुद्धा असंच एक ठिकाण नुकतंच एक्सप्लोर केलं ते ठिकाण म्हणजे विश्वी स्टुडिओ या विश्वीमध्ये एक सो एक साड्या मिळतात असं आम्हाला कळालं ते सुद्धा लिनिन मध्ये आणि खादीमध्ये लिनेन आणि खादी म्हणजे आपल्या रूम कनेक्टेड असलेलं म्हणून आम्ही लगेच निघालो ते एक्सप्लोर करायला चला पाहूयात नेमकं इकडे कलेक्शन काय आहे हॅलो हाय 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 सो आपण आलो आहोत विशमी मध्ये शीतल आहे माझ्यासोबत हाय कशी आहेस एकदम मजेत थँक्यू सो सो मच फॉर कमिंग काय कलेक्शन आहे ते सगळं तिला भेटून जाणून घेऊया सो so येस yes, प्लीज दाखव आम्हाला काय काय स्पेशालिटी स्पेशालिटी मध्ये जसं मी तुला सांगितलं की मला लिननच्या साड्या आमच्या स्पेशालिटी लिनन आणि खादी तर मी तुला सुरुवात लिनन पासूनच करणार आहे तर वन ऑफ आर व्हेरी युनिक विविंग बोलता येईल तुला इज दिस सो बेसिकली दिस इज सेल्फ विविंग खरं वेगळं हे हातमागाने बनलेली लिननची आहे साडी आणि पूर्ण सेल्फ डिझाईन आहे तू बघशील हे जे हे मशीनवर नाही आलेले सेल्फ डिझाईन्स आहेत सो यू सी दिस आणि कॉम्बिनेशन पण खूप छान आहे जर तुम्ही पाहिलं तर असं वेगळे पण आहे आणि ही हातमागावर केलेली आहे ही वीव केलेली साडी आहे त्यामुळे अजून त्याचा exactly. yes. फील पण खूप छान आहे येस आणि काय रेंजेस मध्ये सुरुवात आहे साड्या आमच्या ऑलमोस्ट एक अडीच हजारापासून सुरुवात आहे आणि खादीच्या ज्या साड्या आहेत त्या आमच्या दीड हजारापासून सुरुवात आहे परवडण्यासारख्या लिटरली परवडण्यासारख्या आहेत कारण की चालू करण्यानंतरचा अजून एक असा होता की साड्या लोकांपर्यंत जे पोहचले ते समवेअर ऑफिस गोईंग जास्त टार्गेट केलेला होता आणि ते रेग्युलर युज किंवा मग ऍटलीस्ट डेली ऑफिस युज साठीच असल्या पाहिजेत वेडिंग मध्ये साडी घातल्यानंतर वर्षभरामध्ये काय निघत नाही ती आणि त्याला इन्व्हेस्टमेंट किती लागते दहा हजारापेक्षा जास्त लागते तर मला तेवढं नव्हतं करायचं सिल्क इज समथिंग विच आय लव्ह बट आय डोंट वॉन्टेड टू इन्व्हेस्ट मच इन टू इट त्यामुळे लिनन इज माय बेस्ट पार्ट ह्या टाईपमध्ये नंतर या सगळ्या मी तुला दाखवते ना या सगळ्या ऑफिस ऑफिसच्या साड्या आहेत खूपच सुंदर आहे काळी आणि मोस्ट ऑफ माय क्लाइंट डॉक्टर्स ऑफिस लेडीज राईट टीचर्स अशा परफेक्ट टीचर बाई वगैरे असं काही हाक मारले डोळे दाखवले की सरळ इथे उभं लिटरली लेडी बॉसेस आहेत कितीला आहे आणि दिस इज फॉर थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेड साडेतीन हजाराला आहे मगाशी बघितली ती मगाशी बघितलेली होती दॅट इज फॉर थ्री थाउजंड तसं फॉर थ्री थाउजंड तीन हजार येस yes. yes. या पॅटर्न मध्ये आणि मला एक स्टार्टिंगची yes, yes, yes. रेंज म्हणाली तुला स्टार्टिंग काय आहे ती रेंज पण दाखव म्हणजे आपल्याला रेंज कळेल विष्णू मध्ये रेंज जर दीड हजार पासून सुरू होते तर काय आहे तिथे मी तुला लिनन ची एक स्टार्टिंग दाखवते आणि एक खादीची स्टार्ट दाखवत दिस इज माय स्टार्टिंग लिनन ऍब्सुल्युटली प्लेन लिनन विथ गोल्डन बॉर्डर किंवा मग त्याच्यामध्ये कॉपर बॉर्डर पण येतो सिल्वर बॉर्डर पण येतं सो ह्याच्यावरती तू कुठलेही कॉटन ब्लॉक प्रिंट किंवा मग सिंपल जी आता फॅशन आहे किंवा yes, कॉन्ट्रास्ट yes, जी फॅशन आहे ती करू शकतो आणि हे सगळं पुन्हा पुन्हा मी सांगते हे सगळं हँडलूम आहे हे सगळं हातमागाचं आहे हे विवर्स कडून बनवून घेतलेलं आहे त्यामुळे या वेगळ्या ठरतात त्याची जर तुम्ही बघितले तर त्याची जी स्पेशालिटी त्याच्या ट्रेड्समध्येच मध्येच ऍक्च्युली कळते खरं तर yes. आणि हे छान असे टॅसल्स आहेत सगळ्यात ऑलमोस्ट सगळ्यात विदाऊट खूपच गोड वाटतात त्या सो याची काय रेंज आहे ही आमची हंड्रेड ची साडी आहे दिस okay. इज माय स्टार्टिंग रेंज ऑफ अ लेनन ओके हजाराच्या रेंज पासून होते डिस्काउंट वगैरे असतो येस करंटली वी आर फर्स्ट बाय डिस्काउंट गोईंग तर तुम्ही जे कोणी पहिल्यांदा इथे शॉपिंग करायला विश्मेच्या स्टुडिओ मध्ये येणार त्यांच्यासाठी आम्ही टेन पर्सेंट डिस्काउंट ऑफर ठेवलेली आहे म्हणजे अडीच हजार वरती अडीचशे रुपये काय एक्झॅक्टली त्यामुळे ते अजून थोडी स्वस्त मध्ये तुमच्यापर्यंत येईल एक बावीसशे रुपयापर्यंत वगैरे नक्की आणि एक दीड हजारची जी आपण म्हणतोय ती रेंज दीज आर माय ऍब्सुल्युटली ऑल टाइम हिट हिट म्हणजे आय हॅव टीनेजर्स एज माय क्लायंट हू पेअर दीज प्लेन खादी साडीज ऑन दॅट टी शर्ट ऍक्च्युली आता टी शर्ट एवढा फॅड आहे की टी शर्ट exactly. ब्लाउजेस आर सो किती सॉफ्ट exactly. तुला कुठल्याही हँडलिंगच्या आहेत ना तुला म्हणजे तुला अशा रफनेस कळणार नाही हा खरंच ही किती सॉफ्ट आहे हा आता आणि किती हलकी आहे ही yes. साडी म्हणजे yes. फोल्ड होता ना पण इतकं छान आहे बघा त्याला एक वेगळी शाईन सुद्धा आहे right. so, ही दीड हजारची ही दीड हजाराच्या रेंजची साडी आहे खूप सुंदर आहे आणि खरच खूप सॉफ्ट आहे त्याचा फील खूप छान right. आहे हा रंग तर खूपच सुंदर आहे राईट मध्ये बघ सुंदर त्याला सगळ्यांना जसं मी म्हणते तिची एक पेक्युलॅरिटी आहे ती टॅसल्स आहेत ते सगळ्या साड्यांना आहे तर हे दीड हजार ही पण दीड हजार नाही ही ही सिक्सटीन हंड्रेडच्या रेंज मध्ये आहे जस इस अगेन हँडलूम बट देट हॅज अ बेटर ऑफ मोटर्स हा त्याला एक थोडीशी डिझाईन आहे हे बघा अशी छान ती पण खूप आणि तसं फील सगळ्या साड्यांचं फील खूप छान आहे पण अशी छान सुंदर याच्यावर सुद्धा तुम्ही प्रिंटेड जे आजकाल फॅशन आहे ब्लाउजेसची ती तुम्ही घालू शकता वाव सगळ्या ब्लाउजेसला सॉरी सगळ्या साड्यांमध्ये यू हॅव ब्लाउज पीस अच्छा ब्लाउज पीस साडेसहा मीटरच्या सगळ्या साड्या आहेत एव्हरी साडी साडे सहा मीटर आणि फॉर्टी टू सेव्हन चा पन्ना म्हणजे सहा फुट असाल तुम्ही तरी सुद्धा प्रॉपर बसतील साड्या थोड्याही कारण काय हो हाईटमुळे कधी कधी प्रॉब्लेम होतो हो की पन्ना नसेल तर थोडासा वरखाली होतं हिल्स घालणार असेल तर कधी कधी खाली होतो पण इथे तो प्रॉब्लेम नाही आहे साड्या जर तुम्ही घेतल्या तर तो एक प्रॉब्लेम येणार नाहीये आपण बघतोय की तिच्याकडे सगळ्या हँडलूमच्या साड्या दीड हजार पासून लिलींची आहे अडीच हजार पासूनची खादीची साडी आहे असं आपण बघतोय त्याशिवाय तिच्याकडे सुद्धा आहेत आणि अजून तिच्या काही स्पेशल साड्या सुद्धा आहेत ते काय कलेक्शन आहे तेच बघूया चला राईट right. uh, तर बेसिकली uh, मोस्ट ऑफ uh, दॅम जेव्हा आमच्याकडे येतात ना तेव्हा त्यांना आयडिया नसते की या साडीवरती कुठला ब्लाऊज जाईल hmm. आणि hmm. काय पेअर करायचं आणि hmm. बऱ्याच लोकांना आता ब्लाऊज शिवायची पेशन्स राहिलेले नाहीये त्यामुळे व्हॉट वी डू वस वी पेअर देम फॉर एक्झाम्पल तुला जर ही साडी घ्यायची असेल तर आय विल पेरिंग लाईक दिस काय विल सजेस्ट यूलरी अ ज्युलरी विच विल गो ऑन देस्ट इट समथिंग लाईक देज युअर कम्प्लीट सेट आता तू उद्या पण ही साडी घालून तू जाऊ शकतेस तुला असं अगदी टेलरने तुला ब्लाउज दिला आणि वाट बघशील आठवडा दोन महिने तुझ्या साडी तुझ्या बघ ह्याच्यामध्ये राहिली टेबल मध्ये मग तू विसरून गेली <laughs> नाही नाही आज साडी घ्या <laughs> ब्लाउज ब्लाउज घ्या आणि उद्या तुम्ही लिटरली तुमच्या ऑफिसला घालून जाऊ शकता पण हे जे ब्लाउजेस आहेत त्याची काय सायझेस आहेत तुझ्याकडे आता हा ब्लाउजेस असं आहे की ब्लाउज कम्स अकॉर्डिंग टू द साईज आणि त्याच्यामध्ये असतात मार्जिन सो राईट फ्रॉम थर्टी सिक्स थर्टी फोर टिल फॉर्टी टू टू फॉर्टी फोर ह्या रेंज पर्यंत साइजेस आमच्याकडे अवेलेबल आहेत ही जी साइज बोलज ओके फॉर्टी फोर ची एक साईज पर्यंत आहे त्या प्रत्येक ब्लाउज ला आय एम शुअर आतमध्ये मार्जिन असतात राईट जसं ती म्हणतेय तसं हे बघा ते ब्लाउजेस ऑल्सो अगेन कम विथ मार्जिन छान असे हुक्स आहेत त्याला मस्त अशी पायपिंग दिलेली आहे आणि मग ब्लाउजेसची रेंज काय आहे ब्लाउजेस माझ्याकडे ट्वेल्व हंड्रेड टू फिफ्टीन हंड्रेडच्या च्या रेंज मध्ये आहेत जसं तुमचं म्हणजे विथ पॅड असतील तर प्राइजेस फिफ्टीन हंड्रेड जर hmm. विदाउट पॅड असतील तर प्राइजेस टुवेल् हंड्रेड त्या so बाराशेच्या आसपास yes. ब्लाउजेस सुरू होतात yes. आणि ते ब्लाउजेस सगळे छान जर तुम्ही बघितलेत तर असे छान क्वालिटी वाले ब्लाउज हॅड लॉक अगे आहे ना या साड्यांना म्हणजे कॉम्प्लिमेंट करायला मी ब्लाउजेस पण सगळे कॉटन प्युअर कॉटन आणि हँड ब्लॉक हे तर हकोबा आहे हे हकोबा आहे हे पण अगेन प्युअर कॉटन हकोबा किती सुंदर आहे त्याला छान प्रिन्सेस कट yes. मध्ये ते ब्लाउजेस आहेत त्यामुळे त्याचं फिटिंग खूप सुंदर असणार आहे येस येस हे बघा दिस इज अ ब्लॉक अजरक ब्लॉक प्रिंटचं हे ब्लाउज आहे त्याला तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल एक नाईस पायपिंग ऑफ रेड कलर अँड पाफ स्लीव्स ह्या टाइप मध्ये सो येस त्या लाल आणि चाव्हिथिंग इन द कॉन्ट्रास्ट म्हणजे तुम्हाला इथे आम्ही स्टाईल करूनच देतो जर तुम्हाला आयडिया नसेल तर वी गाईड यू कम्प्लिटली फ्रॉम द एक्सेसरीज पार्ट फ्रॉम द साडीज ब्लाउजेस सगळं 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 वी मेड टू ऑर्डर पण कधी कधी पण मेड टू ऑर्डर इन ब्लाउजेस नाही इन साडीज सो ही आहे आमची लिनन मध्ये व्हेरी फेमस फॉर ऑफिस कलेक्शन मध्ये ह्याला पूर्ण टेम्पल वर्क आहे सो पूर्ण हेवी बॉर्डर टेम्पलनी आणि हा त्याचा पदर आहे वा ड्रेप केल्यानंतर अति सुंदर वाटते तुझ्यावरती ड्रेप करून कलेक्शन येस कलर कॉम्बिनेशन इज व्हेरी ब्युटिफुल तू पण अशी एकदम वायब्रंट पर्सनॅलिटी बद्दल आलेली आहे आज मी फुल कलर आज फुल सगळे कलर आहेत सो दिस इज हाव द लुक बी ऍक्च्युली ते खूपच छान आहे आणि त्याचा लुक आणि हे बघा ती खूप सुंदर आहे ऍक्च्युली घातल्यावर एक वेगळा फील येतो आणि त्याचं कलर कॉम्बिनेशन खूप ना क्लासिका या ज्या कलेक्शनचं नावच बॉस लेडी आहे म्हणजे या कलेक्शनचं नाव बॉस लेडी आहे त्यामुळे परफेक्ट कलेक्शन आहे मजापेक्षा तुमच्या सगळ्या सगळ्या मैत्रिणींसाठी आणि कोणासाठी इथे आलात तर नक्की हे कलेक्शन ट्राय करा मला खूप आवडतं आणि खूप बघा आणि ह्याची काय रेंज आहे दिस इज फॉर थ्री थाउजंड त्याच्यावरती पहिल्यांदा येणार सर तीनशे ऑफ फाय ही पण अगेन लाईक माय लिनन इज माय स्पेशालिटी तर तुम्हाला जास्त करून भेटतील अगेन अ व्हेरी फॅफिस कलेक्शन पण कॉम्बिनेशन खूप छान आणि वेरी हा पूर्ण लिनन वरती ज्यूट काम आहे इथे जे हे दिसत आहेत इवन द रोजेस सो इट इज लिनन अँड जुट कॉम्बिनेशन साडी इज ऑफ लिनन अँड दी वर्क जे आहे ते ज्यूटचं आहे रोजेस इतके उठून दिसत आहेत त्याच्यावरती आणि स्ट्राईप जे आहेत ना ते व्हर्टिकल स्ट्राइप्स आहेत सो तुझी हाईट तुला जेव्हा तर नेस्ताना साडी असं थोडं पण तुझी हलकीशी हाईट वाढल्यासारखी वाटते वेन यू हॅव अ व्हर्टिकल क्लासिक लुक येतो जसं मी त्याच नावच बॉस लेडी आहे ते घातल्यावरच तुम्हाला आपसुका जसं बॉसवाली तिघे ही पण एक खूप सुंदर आहे ऍक्च्युली मला याचं हे जूट वर्क जे तू म्हणालीस ते खूप वेगळं आहे आणि फार रेअर आहे ऍक्च्युली त्यामुळे ती पण तीच रेंज आहे नाही दिस इज फॉर फोर थाउजंड रेंज okay, चार हजारच्या रेंज मध्ये जाते पण घातल्यानंतर चार पाच जणी तरी तुम्हाला नक्की विचारते ती काही एक्सक्लुझिव्ह आणि छान छान पीसेस ट्राय करतोय त्यातले काय काय कलेक्शन आहे ते आपण सगळं सगळं सोर्स करताना आय एम शुअर खूप मेहनत लागते खूप विचार करावा लागतो खूप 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 दिस इज अ प्युअर कॉटन तू या साडीला हात लावून बघ म्हणजे दुपट्टा वगैरे वेट असेल किती हलकी सिक्स फायव्ह मीटर साडी विथ ब्लाउज आणि ह्याच विविंग जर बघशील ना तू ह्याच ची टेक्निक बघ इट हॅज अ व्हेरी सेल्फ प्रिंट सेल्फ प्रेक्निक आहे ही बॉक्स बॉक्सेस आहेत ना टेक्चर टेक्स्र वेगळंच ऍक्च्युली ते जर तुम्ही असं सिंगल ह्याच्यात बघाल येस तर तुम्हाला त्याचं टेक्स्चर कळेल हे बघा राईट अगेन चांगलं कलर कॉम्बिनेशन आहे थोडं वेगळं आहे राईट इवन द बॉर्डर इफ यू विल सी दिस विविंग ऑफ द बॉर्डर ही त्याला एक्झॅक्ट विविंग मध्ये तुम्हाला दिसेल त्याला पण एक वेगळा टेक्स्चर आहे इंट्रिकेट त्याच्यावरती डिटेलिंग आहे जर तुम्ही जवळून बघितलं तर तुम्हाला ते कळेल आणि त्याला एक छान फॉल आहे ऍक्च्युली या साडीला येस खूप सुंदर फॉल आहे तो खूप लाईट वेट असल्यामुळे ती आपसुकच घालायला एक छान yes, yes. फील येतो म्हणजे हातात घेतल्यावर इतका छान येतो तर ती अंगावर बसल्यानंतर ती खूपच सुंदर दिसणार आहे त्याची hmm. काय रेंज आहे दिस इज फॉर टू थाउजंड फाईव्ह हंड्रेडच्या च्या रेंज मध्ये अगेन दिस इज अ प्युअर कॉटन हँडलूम म्हणजे क्लाइंट जसं मी सांगितलं की माझे मॅक्सिमम कलेक्शन इज फॉर ऑफिस आणि त्या रेंज मध्ये hmm. त्या टार्गेट ऑडियन्स ना एक आता फेस्टिव्ह सीझन लग्नाचा सीझन आलेला आहे तर <laughs> हे आहे आमचं जामदानी वर्क बॉर्डर हेवी बॉर्डर खूपच गोड आहे साडी ड्रेप म्हणजे तुला एक आयडिया तो so, कलर रेड जरी असला म्हणजे जरी तो एक नेहमीचा कलर पॅलेट मधला खूप डिझाईनमुळे खूपच येस ही तुम्ही अगदी फेस्टिवल एखादा छान इव्हनिंग फंक्शन ला वगैरे पण नेसू शकता आणि काही नाही आहे म्हणजे जास्त लाऊड नाही आहे साडी फार जड पण नाही म्हणजे अशी वाटते की फार हेवी आहे पण ती जड पण नाहीये हा पदर बघा सिम्पल पदर दिलेला आहे बिकॉज इट्स व्हेरी ऑन युअर आणि खूप छान आहे ह्याची काय रेंज आहे दिस इज इन फोर थाउजंड रेंज सो ही पण चार हजारची रेंज आहे yes. रेंजेस ऍक्च्युली म्हणजे हँडलूम म्हटल्यावरती असतात yes. पण येस त्यातल्या खिशाला परवडणाऱ्या परवडणारे yes. no. मी पहिल्यापासून सांगितलं की oh. मला uh, खूप एक्सक्लुझिव्ह साड्या ठेवायच्या hey, hey. नव्हत्या आणि साड्या ज्या वर्षानुवर्ष पडून hmm. राहतील अशाही मला साड्या ठेवायच्या नव्हत्या तर यु विल सी मोस्ट ऑफ माय साडीज यू विल टेक इट यु विल वेरीट इन ऑफिस रेग्युलर इव्हिंग इव्हनिंग फंक्शन आणि मग तू घालशील का विच <coughs> इज राईट अगदी right, अनेकदा आपण साड्यांमध्ये इन्व्हेस्ट करतो आणि मग ती एकदा नेसल्यावरती परत ती रिपीट करताना right. विचार करतो की ती नेसायची अशा साड्या असतील तर त्या हलक्या फुलक्या पण असतात त्यात त्या हँडलूम आहेत <coughs> त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य असतं रेंज चांगली आहे तिच्यासाठी तिच्याकडे त्यामुळे विष्मी एक माझ्यासाठी आता लिस्ट मध्ये आहे की माझी आता साडी विष्मीकडून असणार आहे बिकॉज मला खूप आवडलाय तिचं कलेक्शन त्या दीड हजार पासूनची रेंज आहे सो हे कुठे आहे तर दादर मध्ये अगदी स्वामी समर्थांचं मठ तुम्हाला माहिती असेल त्या गल्लीत पुढे आलात टुवर्स रांगडे रोड जर तुम्ही चालताय तर अगदी कुठूनही दिसेल अशा कोपऱ्यावरती विष्मी आहे शीतल कायम तिथं हसत तुमचं स्वागत करायला आहेच इकडे ते मला साड्या दाखवायला मध्ये हेल्प करायला एवढी छान ज्वेलरी सुद्धा आहे तिच्याकडे वेगवेगळं खास काय काय आहे इकडे त्यामुळे हे सगळं कलेक्शन माझ्यासाठी तर खूप छान आहे विष्मी स्टुडिओ आम्ही एक्सप्लोअर केला तो तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंट मध्ये नक्की सांगा सचे सगळे डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत आम्हाला फॉलो आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा